बटाटा वेफर्स बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी झटपट होणारे आपले बटाटा वेफर्स. काहीही वेळ न लागता अगदी 10 मिनिटात तयार होणारे बटाटा वेफर्स आज घरीच बनवलेत. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती. तर आपले रोजचे वापरातले बटाटे असतात ना, चमकदार पातळ सालाचे, तेच बटाटे घेतलेत मी. 4 बटाटे घेतले बाजूला काढून. तर असे सालाचे घेतले पातळ की ते नखाने पण साल निघले पाहिजे. आणि त्यानंतर आहे ना साल पूर्ण काढून घेतले बटाट्याचे. असे स्वच्छ बटाटे घ्यायचे, डागलेले बटाटे अजिबात घ्यायचे नाही. डागलेले बटाटे घेतले ना तर वेफर्स लालसर येतात कान्याकोपऱ्याला. तर असे स्वच्छच बटाटे घेतले आणि त्यानंतर आहे ना एक 1.5 चमचा मीठ घेतलं एका वाटीमध्ये आणि 2 चमचे इतकं पाणी टाकलं. तर पाणी आणि मीठ मिक्स करून घेतलं वेफर्समध्ये टाकण्यासाठी. एकदम मीठ असं पाण्यामध्ये वितळून घेतलं. त्यानंतर जो काल आपण बटाटा खिसचा चिवडा बनवला होता तर त्याचंच तेल शिल्लक राहिलेलं होतं, तर तेच तेल मी वाटीमध्ये काढून ठेवलं होतं. तेच तेल अगोदर तापायला ठेवलं मंद आचेवरती आणि तोपर्यंत इकडं बटाटा खिसून घेऊ. तर बटाटे आहे ना साल काढून पाण्यामध्ये ठेवला आणि मग वेफर्स खिसल्यानंतर ते पाण्यातून धुवायचे नाही, असेच तळायला टाकायचे. तर त्यासाठी जेवढे आपल्याला तळायचे ना कढईमध्ये जितके सुरुवातीला घ्यायचे तितकेच वेफर्स खिसायचे आणि बाकीचा बटाटा पुन्हा पाण्यामध्ये टाकून द्यायचा. तर असे मस्त बटाट्याच्या आकारासारखेच आपण आडवा बटाटा धरून वेफर्स खिसले. उभा बटाटा धरला असता तर वेफर्स आणखीन छोटे आले असते आपले. तळण्यापुरतं 5 ते 6 वेफर्स मी खिसून घेतले आणि बाकीचा बटाटा पाण्यात ठेवून दिला. तर खिसल्यानंतर डायरेक्ट तेलातच सोडले, त्याला काही पाण्यातून धुतले वगैरे काहीच नाही. तेल एकदम छान तापून दिलं. त्यानंतर वेफर्स त्याच्यामध्ये सोडले आणि एक अर्ध्या मिनिटानंतर थोडंसं मिठाचं पाणी पाव चमचा इतकंच टाकायचं. त्याच्यानंतर काय होतं ना, थोडं तडतड आवाज येतो पाणी टाकल्यावर. तर ज्या वेळेस आपण मिठाचं पाणी टाकतो ना त्यावेळेस आहे ना गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि त्यानंतर मिठाचं पाणी टाकायचं. पुन्हा मग गॅस मध्यम आचेवरती करायचा आणि शेवटपर्यंत मध्यम आचेवरतीच वेफर्स तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. कुरकुरीत झाले कसं ओळखायचं तर तेल एकदम शांत होतं कढईत तेव्हा समजायचं कुरकुरीत झाले. तर बटाटे असे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत किसायचे, म्हणजे अख्खे वेफर्स पडतात. पुन्हा एक घाणा तळवून दाखवते. बाहेर तर 5 रुपयाला पण वेफर्सचं पाकिट मिळतं, पण त्या 5 रुपयाच्या पाकिटात फक्त 5 ते 6 वेफर्स असे येतात. तर ह्याला आवाज तर किती कुरकुरीत झाला. तर ह्याला वरनं मिरची पण टाकता येते. रेसिपी आवडल्यास लाईक करणे.